भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या खामगाव जिल्ह्याची संघटनात्मक महत्त्वपूर्ण कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. केंद्रीय नेतृत्व, राज्याचे नेतृत्व व जिल्ह्यातील नेतृत्व आणि प्रदेश कार्यकारिणीशी चर्चा करून सर्व पदाधिकारी व सदस्यांची नियुक्ती यावेळी करण्यात आली आहे. नवनियुक्त सहकारी पक्षासाठी आपली संपूर्ण शक्ती पणाला लावतील. या सर्वच सहकाऱ्यांच्या सोबतीने दोन हजार चोवीसच्या महाविजयासाठी सर्व स्तरावरून पक्ष मजबूत करून भाजपा नव्या भारताच्या उभारणीसाठी कटिबद्ध आहे. तसेच पक्षाच्या बांधणीत कार्यकर्त्यांचे योगदान सर्वोच्च आहे. पक्षासाठी कार्यकर्ते सर्वस्व असून त्यांच्या अविश्रांत कष्टामुळे पक्षाने आज नवी उंची गाठली आहे. नवनियुक्त सर्व पदाधिकारी व सदस्यांनी सर्वांना सोबत घेऊन पक्ष मजबूत करायचा आहे, असे मत यश सुरेश संचेती, जिल्हाध्यक्ष भाजपा युवा मोर्चा यांनी कार्यकारिणी जाहीर करताना व्यक्त केले. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष यश संचेती यांनी संग्रामपूर तालुक्यातील लाडनापूर येथील विजय हागे यांची पुन्हा जिल्हा उपाध्यक्षपदी फेरे निवड केली आहे. समाजकार्याची आवड असलेल्या विजय हागे यांची युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्षपदी फेर निवड झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आमदार डॉक्टर संजूभाऊ कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष संघटनेचे तसेच शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचा सतत प्रयत्न करणार असल्याचे मत विजय हागे यांनी यावेळी व्यक्त केले. MCN news मराठीकरिता सुनील दहीभजन, लाडनापूर.